आपण आज अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत जो की थेट 5 कोटी शेतकऱ्यांच्या खिशाशी आणि त्यांच्या भविष्याशी जोडला गेलाय. होय, केंद्र सरकारने ऊसाच्या FRP मध्ये मोठी वाढ केली. पण ही वाढ शेतकऱ्यांसाठी खरंच गेम चेंजर ठरेल का साखर कारखान्यांवर आणखी दबाव येईल? चला तर मग जाणून घेऊया ऊसाच्या FRP बद्दल. नमस्कार, मी रवी, marathi mirror मध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऊसाची FRP वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. आता FRP म्हणजे नेमके काय आहे ते पाहूयात. FRP म्हणजे किमान आधारभूत किंमत. FRP मध्ये शेतकऱ्याच्या मालाला सरकारने ठरवलेल्या किमतीच्या कमी किंमत देता येत नाही. सरकारने ठरवून दिलेल्या किमती एवढे किंवा त्यापेक्षा जास्त दर द्यावा लागतो. 2025-26च्या साखर हंगामासाठी ऊसाचा FRP प्रति क्विंटल 355 रुपये निश्चित करण्यात आला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना प्रति टन 3550 रुपये मिळतील. चालू वर्षात म्हणजेच 2024-25 या हंगामासाठी हा दर प्रति क्विंटल 340 रुपये म्हणजेच प्रति टन 3400 रुपये आहे. म्हणजेच यंदा FRP मध्ये प्रति टन 150 रुपयांची वाढ झाली आहे. या निर्णयाचा थेट फायदा देशातील 5 कोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि साखर उद्योगातील 5 लाख कामगारांना होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की नवीन FRP हा ऊसाच्या सरासरी उत्पादन खर्चापेक्षा तब्बल 105% जास्त आहे. म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या खर्चाच्या दुप्पट रक्कम मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही वाढ 4.41% जास्त आहे. यानंतर FRP ची रचना कशी असते ते पाहूयात. हा FRP 10.25% साखर उतारासाठी निश्चित करण्यात आला आहे. आता तुम्ही म्हणाल, साखरेचा उतारा म्हणजे काय, ते आपण आधी पाहूयात. ज्या ऊसापासून जास्तीत जास्त रस मिळतो त्याचा उतारा जास्त असतो आणि ज्या ऊसापासून कमीत कमीत रस मिळतो त्या ऊसाचा उतारा कमी असतो. म्हणजेच कमी उतारा असलेल्या ऊसापासून कमी साखरेचे उत्पादन मिळते. जर साखरेचा उतारा वाढला तर या वाढीसाठी शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 3.46 रुपये बोनस मिळतो, परंतु उतारा कमी झाल्यास 0.1 घटीसाठी प्रति क्विंटल 3.46 रुपये कपात होतात. विशेष म्हणजे ज्या कारखान्यांचा उतारा 9.5% पेक्षा कमी असेल त्यांच्या FRP मध्ये कोणतीही कपात होणार नाही, असे केंद्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे छोट्या कारखान्यांना आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. 2023-24च्या साखर हंगामात ऊस उत्पादकांना 1,11,701 कोटी रुपये देण्याची तरतूद होती. या काळात साखरेचे उत्पादन 320 लाख मेट्रिक टन तर ऊसाचे उत्पादन 3190 लाख मेट्रिक टन होते. विशेष बाब म्हणजे मागील हंगामातील देय रक्कम 1,11,782 कोटी रुपयांपैकी 28 एप्रिल 2025 पर्यंत 1,11,703 कोटी रुपये शेतकऱ्यांचे चुकते करण्यात आलेले आहेत. ही जवळपास 100% चुकती आहे, जे सरकारच्या शेतकरी केंद्रित धोरणाचे द्योतक आहे. आता वाढीव FRP ची कारणे काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. कृषी मूल्य आयोगाने वाढलेला उत्पादन खर्च, खतांच्या किमती आणि घटलेले ऊस क्षेत्र याचा विचार करून FRP वाढवण्याची शिफारस केली होती. यंदा ऊसाचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल 173 रुपये आहे आणि निश्चित केलेला FRP हा खर्चापेक्षा 105% जास्त आहे.
यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि ऊस लागवडीला प्रोत्साहन मिळेल. तसेच प्रति टन 925 रुपये ऊस तोडणी आणि वाहतुकीसाठी कपात होणार आहेत, जे शेतकऱ्यांना माहीत असणे गरजेचे आहे. यानंतर FRPचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही बाजूचे विश्लेषण करूयात. पहिल्यांदा पॉझिटिव्ह बाजू काय आहेत हे समजून घेऊयात. FRP मध्ये प्रति टन 150 रुपयांची वाढ आणि खर्चापेक्षा 105% जास्त दर, यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होईल. गेल्या 5 वर्षात FRP मध्ये 800 रुपयांची वाढ झाली आहे, जे शेतकऱ्यांसाठी मोठी उपलब्धी आहे. साखर उद्योग हा देशातील दुसरा सर्वात मोठा कृषी आधारित उद्योग आहे. FRP वाढीमुळे ऊस लागवड क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे साखर उत्पादन आणि रोजगाराला चालना मिळेल. मागील हंगामातील जवळपास 100% देय रक्कम चुकती झाल्याने शेतकऱ्यांचा सरकारवरील विश्वास वाढला आहे. यानंतर निगेटिव्ह बाजू काय आहेत हे आपण समजून घेऊयात. FRP वाढीमुळे कारखान्यांचा उत्पादन खर्च वाढेल. गेल्या 5 वर्षात साखरेचा हमीभाव प्रति क्विंटल 3100 रुपये स्थिर आहे, तर FRP मध्ये 800 रुपयांची वाढ झाली आहे. यामुळे कारखान्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. साखरेच्या किमतीत वाढ. FRP वाढीचा बोजा ग्राहकांवर पडू शकतो, कारण साखरेच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. कमी उतारा असलेल्या कारखान्यांना FRPचा पूर्ण लाभ मिळेल, पण मोठ्या कारखान्यांना उत्पादन खर्च आणि हमीभाव यातील तफावत सहन करावी लागेल. FRP वाढीमुळे शेतकऱ्यांना लाभ होणार असला तरी साखर उद्योगाला टिकवण्यासाठी सरकारला हमीभावात वाढ करणे गरजेचे आहे. तसेच ऊस लागवडीसाठी नवीन तंत्रज्ञान आणि बियाणे यांचा वापर वाढवल्यास उत्पादन खर्च कमी होऊ शकतो. सरकारने साखर निर्यात धोरण आणि इथेनॉल उत्पादनाला प्रोत्साहन देणेही महत्त्वाचे आहे, जेणेकरून साखर उद्योगाला आर्थिक स्थैर्य मिळेल. तर मित्रांनो, हा होता ऊसाच्या FRPचा वाढीचा निर्णय. या निर्णयामुळे कुणाची साखर नक्की गोड होईल, कुणाची साखर कडू होईल, याबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.